नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा विश्वमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीसाठी उपयुक्त असा प्रश्नसंच घेऊन आलेलो आहोत. त्यामुळं व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, जर या तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, पाचगणी हे शहर बसवण्यात कोणाचे योगदान आहे? ऑप्शन बघा. ऑप्शन 1 आहे जॉन जेसन, ऑप्शन 2 लॉर्ड लॉडविक, ऑप्शन 3 सर फर्ग्युसन की ऑप्शन 4 लॉर्ड विलियम. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 जॉन जेसन. जॉन जेसन यांचे पाचगणी हे शहर बसवण्यात मोठे योगदान आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघा, खालीलपैकी कोणता किल्ला कोल्हापूर जिल्ह्यातील नाही? ऑप्शन बघा. ऑप्शन 1 आहे विशालगड, ऑप्शन 2 सिंहगड, ऑप्शन 3 सामानगड की ऑप्शन 4 रांगणा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सिंहगड. सिंहगड हा कोल्हापूर जिल्ह्यात नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघा, सन 1918 मध्ये महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना कोल्हापुरात कोणी केली? ऑप्शन 1 दादासाहेब फाळके, ऑप्शन 2 बाबूराव पेंटर, ऑप्शन 3 विवो शांताराम की ऑप्शन 4 चंद्रकांत मांढरे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 बाबूराव पेंटर. बाबूराव पेंटर यांनी महाराष्ट्रामध्ये फिल्म कंपनीची स्थापना कोल्हापूरमध्ये केलेली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघा, दाजीपूर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? ऑप्शन 1 बघा राधानगरी, ऑप्शन 2 गगनबावडा, ऑप्शन 3 भुदरगड की ऑप्शन 4 शाहूवाडी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 राधानगरी. त्यानंतर पुढे बघा, प्रश्न क्रमांक 5 आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील टिंबटिंब हे ठिकाण प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. ऑप्शन बघा. ऑप्शन 1 आहे नंदनवाळ, ऑप्शन 2 सिंगणापूर, ऑप्शन 3 नरसिंहवाडी की ऑप्शन 4 प्रयाग चिखली. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 नंदनवाळ. नंदनवाळ हे याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 बघा, खालीलपैकी कोणता धबधबा कोल्हापूर जिल्ह्यातील नाही आहे? सॉरी, ऑप्शन 1 आहे मापणे, ऑप्शन 2 आंबोली, ऑप्शन 3 दूधसागर की ऑप्शन 4 राऊतवाडी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 राऊतवाडी. राऊतवाडी हा धबधबा कोल्हापूर जिल्ह्यात आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7 बघा, औदुंबर देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन बघा. ऑप्शन 1 आहे सोलापूर, ऑप्शन 2 सातारा, ऑप्शन 3 कोल्हापूर की ऑप्शन 4 सांगली. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 सांगली. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8 बघा, कोल्हापूर शहरातील नवीन राजवाडा कोणत्या वर्षी बांधला? तर ऑप्शन बघा. ऑप्शन 1 आहे 1932, ऑप्शन 2 1912, ऑप्शन 3 आहे 1884 की ऑप्शन 4 1868. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1884. त्यानंतर पुढे बघू प्रश्न क्रमांक 9 बघा, टिंबटिंब हे क्रांतिकारक चापेकर बंधूंचे जन्मस्थान आहे. ऑप्शन बघा. ऑप्शन 1 आहे पिंपरी, ऑप्शन 2 लोणी, ऑप्शन 3 आहे चिंचवड की ऑप्शन 4 खेड. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 चिंचवड. चिंचवड हे चापेकर बंधूंचे जन्मस्थान आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 10 बघा, जगातील लोकसंख्येत भारताचा कितवा क्रमांक आहे? ऑप्शन 1 प्रथम, ऑप्शन 2 द्वितीय, ऑप्शन 3 आहे तृतीय की ऑप्शन 4 चतुर्थ. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 द्वितीय. जगातील लोकसंख्येत भारताचा द्वितीय क्रमांक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11 बघा, 2011च्या जनगणनेनुसार गडचिरोली जिल्ह्यातील साक्षरता प्रमाण टिंबटिंब आहे. ऑप्शन बघा, ऑप्शन 1 आहे 52, ऑप्शन 2 आहे 87%, ऑप्शन 3 आहे 63% की ऑप्शन 4 84%. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 74%. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12 बघा, भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते? ऑप्शन बघा, ऑप्शन 1 आहे अरुणाचल प्रदेश, ऑप्शन 2 सिक्कीम, ऑप्शन 3 आहे गोवा की ऑप्शन 4 उत्तराखंड. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सिक्कीम. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13 बघा, भारतात साक्षरतेचे प्रमाण सर्वात जास्त कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन बघा, 1 केरळ, ऑप्शन 2 आहे मिझोराम, ऑप्शन 3 आहे गोवा की ऑप्शन 4 त्रिपुरा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 केरळ. केरळ हे भारतात साक्षरतेचे प्रमाण सर्वात जास्त असणारे राज्य आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14 बघा, महाराष्ट्रातील 2011च्या जनगणनेनुसार किती कोटी लोकसंख्या होती? ऑप्शन 1 बघा 11, ऑप्शन 2 आहे 45, ऑप्शन 3 35 की ऑप्शन 4 55. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 11. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15 बघा, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्याचे स्त्री पुरुष प्रमाण हे राष्ट्रीय स्त्री पुरुष प्रमाणापेक्षा कमी आहे? ऑप्शन बघा, ऑप्शन 1 आहे हिमाचल प्रदेश, ऑप्शन 2 मिझोराम, ऑप्शन 3 तामिळनाडू की ऑप्शन 4 राजस्थान. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 राजस्थान. त्यानंतर प्रश्न क्रमांक 16 बघा, एखाद्या प्रदेशाचे क्षेत्रफळ व तेथील एकूण लोकसंख्या यावरून दर चौक किमी मध्ये किती लोक राहतात याचे प्रमाण काढता येते. या प्रमाणात लोकसंख्येचे टिंबटिंबे असे म्हणतात. तर मित्रांनो, याचे योग्य ऑप्शन बघा, ऑप्शन 1 आहे वाढ, ऑप्शन 2 आहे घनता, ऑप्शन 3 घट की ऑप्शन 4 जनगणना. तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 2 घनता. त्यानंतर प्रश्न क्रमांक 17 बघा, लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता? ऑप्शन 1 बघा गोवा, ऑप्शन 2 पांडिचेरी, ऑप्शन 3 चंदीगड की ऑप्शन 4 अंदमान निकोबार. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अंदमान निकोबार. त्यानंतर प्रश्न क्रमांक 18 बघा, भारतातील सर्वाधिक स्त्रियांचे प्रमाण असणारे राज्य कोणते? ऑप्शन 1 उत्तर प्रदेश, ऑप्शन 2 केरळ, ऑप्शन 3 पश्चिम बंगाल किंवा ऑप्शन 4 महाराष्ट्र. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 केरळ. केरळ हे याचे योग्य उत्तर आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 19 बघा, बोडो जमातीचे लोक जास्त प्रमाणात कोणत्या राज्यात आढळून येतात? ऑप्शन 1 बघा आसाम, ऑप्शन 2 अरुणाचल प्रदेश, ऑप्शन 3 नागालँड की ऑप्शन 4 मणिपूर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 आसाम. आसाम हे याचे योग्य उत्तर आहे. आसाम या ठिकाणी बोडो जमातीचे लोक सर्वात जास्त आढळून येतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 20 बघा, लोकसंख्येच्या घनतेचा विचार करता टिंबटिंब असे म्हणणे संयुक्त ठरेल हे सर्वात विरळ लोकसंख्येचे राज्य आहे. ऑप्शन बघा, ऑप्शन 1 आहे सिक्कीम, ऑप्शन 2 मिझोराम, ऑप्शन 3 अरुणाचल प्रदेश की ऑप्शन 4 आसाम. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अरुणाचल प्रदेश. त्यानंतर प्रश्न क्रमांक 21 बघा, महाराष्ट्र राज्य पक्षी कोणता आहे? ऑप्शन 1 आहे गरुड, ऑप्शन 2 पोपट, ऑप्शन 3 आहे हरियाल की ऑप्शन 4 मोर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 हरियाल. हरियाल हा महाराष्ट्र राज्याचा राज्य पक्षी आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 22 बघा, खालीलपैकी कोणते अभयारण्य धुळे जिल्ह्यात आहे? ऑप्शन 1 आहे चांदोली, ऑप्शन 2 अनेर, ऑप्शन 3 आहे यावल की ऑप्शन 4 नांदूर मधमेश्वर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अनेर. ऑप्शन क्रमांक 2 अनेर हे याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 23 बघा, खालीलपैकी कोणती व्याघ्र सफारी महाराष्ट्रात नाही? ऑप्शन 1 आहे पेंच, ऑप्शन 2 ताडोबा, ऑप्शन 3 आहे नागझरी की ऑप्शन 4 सातपुडा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 सातपुडा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 24 बघा, संजय गांधी नॅशनल पार्क टिंबटिंब येथे आहे. ऑप्शन 1 आहे मुंबई, ऑप्शन 2 चंद्रपूर, ऑप्शन 3 आहे सातारा की ऑप्शन 4 गोंदिया. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मुंबई. संजय गांधी नॅशनल पार्क हे मुंबई या ठिकाणी स्थित आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 25 बघा, भारतातील कोणते स्थान व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे? ऑप्शन 1 आहे चंद्रपूर, ऑप्शन 2 नागपूर, ऑप्शन 3 गोंदिया की ऑप्शन 4 अमरावती. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नागपूर. त्यानंतर प्रश्न क्रमांक 26 बघा, अमरावती जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात नागवेलींच्या पानाचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेण्यात येते? ऑप्शन बघा, ऑप्शन 1 आहे चिखलदरा, ऑप्शन 2 वरुड, ऑप्शन 3 आहे अंजनगाव सुर्जी, ऑप्शन 4 नांदगाव खंडेश्वर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अंजनगाव सुर्जी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 27 बघा, टिपेश्वर अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन बघा, ऑप्शन 1 आहे बुलढाणा, ऑप्शन 2 वर्धा, ऑप्शन 3 यवतमाळ की ऑप्शन 4 अकोला. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 यवतमाळ. त्यानंतर प्रश्न क्रमांक 28 बघा, कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या राजवटीत झाली आहे? ऑप्शन बघा, ऑप्शन 1 आहे चालुक्य, ऑप्शन 2 पल्लव, ऑप्शन 3 मौर्य की ऑप्शन 4 राजपूत. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पल्लव. पल्लव यांच्या राजवटीमध्ये कैलास मंदिराची निर्मिती झाली.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 29 बघा, पुढीलपैकी कोणत्या गुप्त राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली? ऑप्शन 1 आहे समुद्रगुप्त, ऑप्शन 2 दुसरा चंद्रगुप्त, ऑप्शन 3 आहे कुमारगुप्त पहिला की ऑप्शन 4 स्कंदगुप्त. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 समुद्रगुप्त. त्यानंतर प्रश्न क्रमांक 30 बघा, महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? ऑप्शन बघा, ऑप्शन 1 आहे पल्लव, ऑप्शन 2 पांडे, ऑप्शन 3 चोल की ऑप्शन 4 चालुक्य. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पल्लव. महाबलीपुरमची स्थापना ही पल्लव यांनी केलेली होती. अशाच प्रकारे मित्रांनो, आपण एकूण 30 महत्त्वपूर्ण प्रश्नसंच घेतलेले आहेत, जे की येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि हो, या व्हिडिओची PDF आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या स्पर्धा विश्व नावाच्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता.